आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत, तरी त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाहतुकीचे नियम पाळणे सर्वांसाठीच अत्यंत गरजेचे आहे, कारण तुम्ही नियम न पाळल्यास त्याचा मोठा दंड तर बसेलच, पण अनेकदा मोठ्या दुर्घटना घडण्याचे प्रमाण देखील वाढते. आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्यासोबत इतर कोणाचाही जीव धोक्यात येऊ शकतो. वाढत्या रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने दुचाकी धारकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही नवीन नियम लागू केले आहेत. सर्व दुचाकी धारकांना हा महत्त्वाचा नियम माहीत असणे आवश्यक आहे. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, नजर हटी दुर्घटना घटी अशा प्रकारचे स्लोगन रस्त्यावरून जाताना नेहमीच दिसतात. मात्र वाहन चालविताना केलेल्या काही चुका आपल्याला दंडास पात्र ठरवतात. दररोज होणाऱ्या रोड अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी सरकारने मोटार वाहन नियमांमध्ये काही बदल केले आहेत. या कायद्यात हेल्मेटचा नवीन नियम लागू करण्यात आला आहे. नव्या मोटार वाहन नियमानुसार आता तुम्ही हेल्मेट घातले असतानाही दोन हजार रुपयांचे चलान कापले जाऊ शकते, म्हणजे तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. कारण मोटार वाहन कायद्यानुसार आपण मोटारसायकल, स्कूटी किंवा स्कूटर चालवताना हेल्मेटची स्ट्रीप लावली नसेल तर नियम एकशे चौऱ्याण्णव डी एम व्ही ए नुसार तुमचे एक हजार रुपयांचे चलान कापले जाऊ शकते. याशिवाय आपण सदोष हेल्मेट म्हणजेच बी आय एस मार्क नसलेले हेल्मेट घातले असेल तर एकशे चौऱ्याण्णव डी एम व्ही ए च्या नियमानुसार म्हणजेच मोटार वाहन कायद्यानुसार तुम्हाला एक हजार रुपयांचा दंड लागू शकतो. अशा पद्धतीने हेल्मेट घातलेले असतानाही आपण नियमांचे पालन केले नाही तर आपल्याला एकूण दोन हजार रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. आता दुसरी महत्वाची बातमी, केंद्र सरकारच्या रस्ते व महामार्ग मंत्रालयाकडून रस्ते सुरक्षा लक्षात घेऊन दुचाकी धारकांसाठी आणि दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी काही नवीन नियम लागू केलेले आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने दुचाकीवरील प्रवासासाठी मागेच एक नवीन गाईडलाईन जारी केलेली आहे. देशात रस्ते अपघातात अनेक लोकांना आपला नाहक जीव गमवावा लागतो. हे होणारे अपघात रोखण्यासाठी केंद्र सरकारने मागेच नवे नियम बनवलेले आहेत, तर काही नियमांमध्ये बदल देखील केले आहेत. रस्ते वाहतूक व सुरक्षेसाठी सर्व दुचाकी धारकांनी या नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. हे नियम दुचाकी चालवणाऱ्यांसाठी आणि दुचाकीवर मागे बसणाऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचे आहे. तर चला सविस्तरपणे जाणून घेऊ हे नवीन नियम. नंबर एक, दुचाकी चालवणाऱ्यांच्या म्हणजे दुचाकी चालकाच्या मागे बसणाऱ्यांना पकडण्यासाठी हँड होल्ड बसवणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर दोन, तसेच दुचाकीच्या मागे बसणाऱ्यांसाठी दोन्ही बाजूने पाय ठेवण्यासाठी पायदान अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक असणार आहे. याशिवाय बाईकच्या म्हणजेच दुचाकीच्या मागील टायरच्या डाव्या बाजूला कमीत कमी अर्धा भाग सुरक्षितरित्या झाकलेला असावा. त्यामुळे पाठीमागील बसणाऱ्यांचे कपडे मागील टायरमध्ये अडकू नयेत, कारण की अनेक अपघात मागील चाकात महिलाची साडी किंवा कपडे अडकल्यामुळे देखील होतात. नंबर तीन, दुचाकीला लहानसा कंटेनर म्हणजेच डिकी लावण्याचे निर्देश देखील जारी करण्यात आले आहेत. या कंटेनरची लांबी पाचशे पन्नास मिमी, रुंदी पाचशे दहा मिमी आणि उंची पाचशे मिमीहून अधिक नसावी. वरील सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोठा दंड व कारवाई केली जाऊ शकते व तसेच सरकारकडून वेळोवेळी या नियमात बदल देखील करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.